आहे की आता पन्नास टक्क्याच्या वर जाता येत नाही. पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण हवं असेल तर पार्लमेंटमध्ये कायदेशीर दुरुस्ती केली पाहिजे. काय हरकत आहे दुरुस्ती करायला? आत्ता पन्नास टक्क्यापर्यंत आरक्षण आहे, जाऊया पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत. एक काळ असा होता की तामिळनाडू राज्यामध्ये आरक्षण हे जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्क्यापर्यंत होतं. तामिळनाडूमध्ये एकेकाळी अठ्ठ्याहत्तर होऊ शकतं, तर महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर का होऊ शकत नाही?
दीडशे टक्के मर्यादा करा, आम्हाला काही देणं घेणं नाही. पण तुम्ही अगोदर मर्यादा वाढवणार आणि नंतर घ्यायचं आश्वासन देणार तर ते आम्हाला अमान्य आहे. कारण ते कधीच होणार नाही, ते कधीच होणार नाही आणि ते होऊ पण दिलं जाणार नाही. त्याच्यासाठी आम्हाला अगोदर सत्तावीस टक्के आरक्षणात पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्या आणि तुम्हाला मर्यादा वाढायची तर आम्हाला संख्येच्या प्रमाणात आरक्षण पाहिजे, आमच्या संख्येच्या प्रमाणात आम्हाला आरक्षण द्या आणि मग तुम्हाला काय मर्यादा वाढायची तर वाढा, तुम्ही दोनशे टक्के वाढवा, आम्हाला काहीही देणं घेणं नाही, पण हुल आम्हाला नको आहे.